डहाणू परिसरातील जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, डहाणूचं महत्व फक्त काही चौपाटी नाही. घोलवड हे डहाणूतलं गाव म्हणा, हे जगप्रसिद्ध चिकूसाठी प्रसिद्ध आहे. याच परिसरातून विनोबाजी भावे आणि महात्मा गांधींनी सुद्धा ज्याला पुरस्कारलं, गोरगरिबांच्या मुलांना पौष्टिक असलेलं निराळे पेय. आता निराळे पेय 12 नंतर त्याच्यामध्ये फॉर्मेटेशन झाल्यानंतर त्याचं कन्व्हर्शन ताडीमध्ये होतं, परंतु सकाळच्या पारी घेतलं तर ते पौष्टिक खाद्य म्हणून त्या ठिकाणी गणलं जातं. म्हणजे ज्या गोष्टीचा पुरस्कार विनोबाजी भावेंनी केला, महात्मा गांधींनी केला गोरगरिबांच्या कुपोषित होणाऱ्या मुलांसाठी, ते शिंदीचं झाड, शिंदीच म्हणता ना, इथंच या परिसरातूनच त्याची निर्मिती झाली. डहाणूच्या बीचवर लोक जत्रा भरल्यानंतर हौशे गवशे नवशे हा शब्द समजला तुम्हाला? म्हणजे मनाची मौज करण्यासाठी येणारे निराले, श्रद्धेनं देवाला नमस्कार करण्यासाठी येणारे निराले, आणि काही सापडलं तर घेऊन जाऊ यासाठी येणारे गवशे पण निराले. परंतु इकडचा समाज हा अतिशय मनमिलाव समाज आहे. मगाशी उल्लेख झाला, इथे प्रामुख्यानं हा आदिवासी बहुल परिसर आहे. या ठिकाणी पारसी लोकांच्या वाड्या मोठ्या प्रमाणामध्ये, गुजरात जवळ असल्या कारणानं गुजरातच्या व्यापाऱ्यांची सुद्धा या ठिकाणी वसाहत राहिली. विविध व्यवसाय उत्तर भारतातलेच काही लोक आणि मग राहिलेला मराठी समाज, ज्याच्यामध्ये माळी समाज, चौकलशी, पाचकलशी आणि आगरी, कोली, कुणबी काही प्रमाणामध्ये या समाजातील स्थिरावला. आज या शहराचं महत्व अनन्यसाधारण झालेलं आहे. गेल्या वर्षी काय 3 लाख लोक या उत्सवाला भेट देऊन गेले. भरत राजपूतांनी अपेक्षा केली यावर्षी 4 लाख लोक येतील. एकूणच सुरुवातच ज्या पद्धतीने झाली ते बघताना 4 लाख ही लोक किंवा येण्याची, व्हिजिट करण्याची संख्या ही अपुरी वाटते. जर चांगली प्रसिद्धी झाली तर ती 5 लाखाच्या सुद्धा पुढे जाईल असा माझा विश्वास आहे. शिस्तबद्ध असलेलं वातावरण, जनसामान्यांचा पाठिंबा आणि या सगळ्या गोष्टी करताना दुःखी असलेल्या लोकांना आनंद मिळावा, चिंतेतून मुक्त व्हावेत, चिंतेतून मुक्त होण्याचे संध्याकाळचे पण काही कार्यक्रम असतात, परंतु ते कार्यक्रमापासून दूर राहावं. म्हणजे त्यात तुम्हाला सांगायला, म्हणजे मी दारूबंदी खात्याचा नव्हतो, दारू पिण्याच्या खात्याचा 10 वर्ष मंत्री. किती? 10 वर्ष. परंतु हे सगळे 10 वर्ष म्हणजे माझ्यानंतर दुसरा कोणी 10 वर्ष त्या खात्याचा मंत्री राहिलेच नाहीये. पण मी सांगतो की ह्या नशा आहेत, थर्ड क्लास नशा आहेत, बकवास आहे. रम, जिन, फेनी, बियर वगैरे यामध्ये काही दम नाही. आपण जे श्रद्धापूर्वक जे कष्ट करतो, काम करतो, आई वडिलांची सेवा करतो किंवा आई वडिलांना सेवा केल्यानंतर त्यांचा आशीर्वाद घेऊन आपण जे आपलं जीवन जगतो आणि त्याच्यानंतर संध्याकाळची किंवा रात्रीची शांत झोप लागते, तेच खरं सुख असेल, तीच खरी नशा असते. जीवन हे सरकत राहणार आहे. बालपण, तारुण्य, प्रौढत्व, ज्येष्ठत्व आणि कधी ना कधी या जगाचा निरोप निश्चितपणे सगळ्यांना घ्यायचा. पण काही काही लोकांना वाटतं की माझ्यासारखा मीच. काहींच्या मध्ये असलेल्या पदाची नशा येते, नशा नाही, तिला मस्ती बोलतो. काय बोलतो मी? मस्ती येते. कधी कधी चायपेक्षा किटली गरम होते. तो प्रशासनातला अधिकारी असतो, तो निवडून आलेला ग्रामपंचायतचा सदस्य, नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर, आमदार, खासदार, राज्यमंत्री, मंत्री, कधी कधी मुख्यमंत्री. परंतु ह्या नशा जर धुंदीत वागले तर जनता ती नशा कधी ना कधी, निकोलस बरोबर आहे ना, उतरवते. प्रशासकीय जीवनामध्ये चांगले काम केले असते तर रिटायरमेंट झाल्यानंतर सुद्धा लोक 10 पैकी 4-5 लोक तरी साहेब साहेब करायला पुढे येतात. बोडके साहेब, आम्ही बोलतो मी अनेक असू द्या ना. बोडके साहेबांची ना माझा परिचय, भिवंडीचे प्रांताधिकारी, मी 95ला पालकमंत्री झालो ठाणे जिल्हा, तर तेव्हापासून आमची मित्रत्व आहे. आणि जर का नीट नाही वागले तर बाजूने धक्का मारून जाते तरी लोक तुम्हाला विचारणार नाही. ही गोष्ट खरी होय, पट्टन गोष्ट मी विचारून विचारून सांगतो मी. आणि म्हणून इंग्रजीमध्ये असं म्हणतात, muscle power, money power, chair power, these are no doubt these are powers. खुर्चीची शक्ती, पैशाची आणि शारीरिक ही शक्ती आहे, परंतु ही जर सकारात्मक तिचा वापर केला तर त्या शक्तीला समाज मान्यता देतो. एरवी शक्ती समाजाच्याच असलेल्या नापसंतीनं त्या शक्तीचा नाश होतो. आणि म्हणून मी एकच सांगेन की भरत राजपूत यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम सुरू केला.
इथे पर्यटन आहेच. मी ज्याला पूर्वी आला त्याला ही एवढी झाडं जास्त नव्हती आणि ही this land was belong to Kharland, म्हणजे तुमच्या MBA रेव्हेन्यूची जागा होती. अरे पण पहिल्यांदा एक समुद्राच्या किनाऱ्याची MBAची जागा म्हणतात. आता तुमच्या तुम्ही कलेक्टर तुमच्या, तुम्ही हुशार म्हणून तुमच्या नावावर केलं असेल तुम्ही, ऐकला का? हे नाही, आता ती आपल्या नगरपालिकेची झाली अशा प्रकारचं अक्षय गोडदे यांनी सांगितलं की आता ही this property belong to नगरपालिका. मला एक गोष्ट नमूद करा की स्वच्छ आहे, म्हणजे इथल्या जनतेला सुद्धा धन्यवाद देतो आणि इथल्या प्रशासनाला धन्यवाद देतो की प्रवेश केल्यापासून कुठेही अशी अस्ताव्यस्त परिस्थिती, प्लास्टिक किंवा अडगळ निर्माण होईल अशा प्रकारचं वातावरण नाही. म्हणजे आता फेस्टिवल आहे म्हणून स्वच्छता नसावी, कायमस्वरूपी असली पाहिजे. आणि त्याच्यामध्येच खरं म्हणजे तुमच्या शहराचं शहर जर छोटं असलं तरी त्याचं महत्व वाढणार आहे. याच्यामध्ये व्यापार वाढणार आहे. आता तुम्ही म्हणजे 100 किती दुकान आहेत, 200 दुकान आहेत आणि लांबून लांबून आलेले लोक आहेत. या निमित्तानं इथल्या लोकल लोकांच्या कलेचा आविष्कार सुद्धा त्यांनी घडवलाय, त्याच्यात सुद्धा विक्री होईल, त्याची लोकांना करमणूक होईल. तर मगाशी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी चांगलं परफॉर्म केलं. म्हणजे इथे नुसत्या प्रकारचं म्हणजे का दारू पिण्याचं इथे स्टॉल असतील ना, एक्साईज वाले कोण आहे का? परवानगी दिली असेल ना? नाही दिली, नशीब, म्हणजे बरं आहे, म्हणजे मग मारामारी अजिबात होणार नाही. म्हणजे हा समोर म्हणजे आता म्हणजे त्यांना पर्वणी आहे कुठली, जर स्पेशल जर त्या ठिकाणी लाईक, कारण आता आमच्या नवी मुंबईत DY पाटीलला एक मोठा बँडचा शो झाला, साधारणपणे 1.5 लाख लोक आले होते. तिथे कंपार्टमेंटमध्ये सोय होती, पण त्या लोकांनी आमच्या संजू नाईकला सांगितले की मिळते का बघा, जनरलमध्ये वाटण्याची सोय होते का? तर आमच्या तिथल्या सीपीने सांगितलं लक्षात की साहेब जर काही ते मारामाऱ्या होऊ नसतील असं वाटत असेल ना तर तुम्ही आग्रह धरू नका. मग तो आम्ही आग्रह धरला नाही, तरी सुद्धा जरा नजर ठेवा बाळासाहेब, नजर ठेवा. म्हणजे जास्त घेत बसला तर त्याला जरा म्हणजे प्रेमानं जरा सांगा आता घरी जा.
हे टाळलं पाहिजे का नाही? म्हणजे तो पडेल, लोकांशी तो विचित्र वागेल, तसं चित्र इथं होता कामा नये. परंतु सगळ्या गोष्टी बघताना एक मन आनंदित होते, प्रफुल्लित होते. आता या ठिकाणी आलोय तर दोन तीन गोष्टीची चर्चा तर केलीच पाहिजे. आता आपल्याकडचा एक धोडी नावाचा कुठल्या तरी पक्षाचा असो, आपला त्याशी काय घेणे, तो काही बेपत्ता झाला. आता काय त्याचा ट्रॅक लागला असं बाळासाहेब पाटीलांनी मला सांगितलं, त्याचा बंदोबस्त प्रॉपर वेने झाला. कोणीही घटक असो, माझं म्हणणं आहे की जगण्याचा प्रत्येक माणसाला अधिकार आहे, त्याचा अधिकार अबाधित राहिला पाहिजे. तो कुठल्या धर्माचा, जातीचा, पंथाचा, वर्णाचा, पक्षाचा असो, त्या माणसाचं जीवन सुखर राहिलं पाहिजे, निर्भयतेनं जगता आलं पाहिजे. आता हे तुम्हाला एक दुसरी गोष्ट, मी कलेक्टर साहेब लक्षात आता 5 तारखेला येतोय, त्यावेळी इथं भूकंप का होतो त्याचा म्हणजे त्या तज्ञ लोकांकडून जे कधी पहिला सुरुवात झाली, टप्प्याटप्प्याने कधी त्याचे टप्पे झाले, त्याचा रिश्टर स्केल काय होता आणि याचे भविष्यकाळात काय धोका वगैरे, ती पण जनतेला आपल्याला अवेअरनेस करून दिलं पाहिजे. बरं, आता राहिला तिसरा वाढवण बंदर. वाढवण बंदराच्या मी स्पष्ट सांगते जनरल मॅनेजरला, या बंदराचा विकास होताना हा देशाचं नाव जगामध्ये निर्माण करणारा बंदर होणार आहे, परंतु तो बंदर निर्माण होताना ज्यांच्या परिसरात हे बंदर होणार आहे त्यांच्या जीवनाची वाटचाल ही शाश्वत असली पाहिजे. त्यांचं पुनर्वसन म्हणजे ज्याला बदल घडतो त्याला मानवाला त्या गोष्टी डायजेस्ट होत नाही. म्हणजे गतीनं जर बदल घडला तर त्या लोकांची मानसिकता सुद्धा आपल्याला अगोदरच बदलावी लागेल, त्यांच्यामध्ये अवेअरनेस आणून द्यावं लागेल. आणि जर का त्या सर्व लोकांच्या मुलाबाळांच्या शैक्षणिक बाबी, आरोग्याच्या, व्यापार, उदीम या जर नीट झाल्या तर हा वाढवण बंदर हा मी 97 साली मी पालकमंत्री असतानाच P&O कंपनीला तो बंदर देण्यात आला होता. त्याच वेळेला खरं म्हणजे तो बंदर झाला असता. असो, ह्या परिसरात तिसरी चौथी मुंबई येणार. किती? चौथी. म्हणजे तुम्हाला कुठं परदेशात जायचं असेल तर मुंबईला का नवी मुंबईला एअरपोर्टला यायलाच नको, इथल्या इथलं तुमचा एअरपोर्ट गावीत इथूनच होय. म्हणजे असं डायरेक्ट विक्रमगडून निघाला की डायरेक्ट वाढवण बंदराच्या आसपास आला की विमानातून अमेरिका.
म्हणजे एकूणच भविष्यकाळ चांगला आहे, परंतु भविष्यकाळ चांगला त्याचं आपल्याकरता, हिताकरता कन्व्हर्शन करण्याकरता आपण सजग, अलर्ट, कॉशस राहिलं पाहिजे आणि राज्यकर्ते आणि प्रशासक यंत्रणेने जनतेच्या हिताच्या गोष्टी करण्याकरता सजग राहिलं पाहिजे. आणि तो राहण्याकरता सुदैवानं आता 5 वर्ष इथं मी आहे, तर 5 वर्षाच्या आतमध्ये वाढवणची जी काय प्लॅनिंग आहे, विमानतळाची, हायवेची, बुलेट ट्रेनची किंवा सीपोर्टची, ती 5 वर्षात पूर्ण होईल असा विश्वास व्यक्त करतो. आणि त्या सर्वांच्या हिताकरता गणेश नाईक सजगतेनं काम करेल हा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा हा डहाणू फेस्टिवल आपण अतिशय चांगल्या प्रकारे त्याचा शुभारंभ केल्याबद्दल आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.